श्रोते हो, नमस्कार. मंगळागौरीची पूजा आणि खेळ हे श्रावण महिन्याचं आकर्षण आता फक्त महाराष्ट्रापुरतंच मर्यादित न राहता देशाबाहेरही त्याचा प्रसार प्रचार चालला आहे, लोकप्रियता वाढती आहे. म्हणूनच तनिष्क सारख्या ब्रँडेड सराफी पेढीलाही हे खेळ आपल्या शोरूममध्ये सादर करून आपल्या कस्टमरना आकर्षित करण्याचं सुचलं, वाटलं, मनात आलं. म्हणूनच नुकताच चिंचवड इथल्या तनिष्कच्या शोरूममध्ये संस्कारश्री ह्या आमच्या मंगळागौर ग्रुपचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. हा कार्यक्रम त्यांचा स्टाफ, कस्टमर याबरोबरच आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. ती एन्जॉयमेंट तुमच्याबरोबर शेअर करावी असं वाटलं, म्हणूनच आजच्या या व्हिडिओतून तो आनंद, ती मजा, तो दंगा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार.
भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेत गेली घेणार. सर सर या बाई झिंगा नाचाया, आमच्या वेड्या काढाया. एक
गौरीचा या करूया जागर, आयांनो या ग बायांनो, शेजारणीनो या गया, आयांनो या ग बायांनो, शेजारणीनो या गया. फुलून आलंय अंगण बाई, झिम्म्यान धरलंय रिंगण. फुलून आलंय अंगण बाई, झिम्म्यान धरलंय रिंगण. आता फुगडी घालायची. फुगडी चमचम करतीय लुगडी, फुबाई फू फुगडी चमचम करतीय लुगडी. पाटबाई पाट चंदनाचा पाट, मंगळा गौरीचा मांडलाय थाट. पाटबाई पाट चंदनाचा पाट, मंगळा गौरीचा मांडलाय थाट. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी
ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी
लाटा, पाणी लाटा ग लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाराची वाळू चाळणीने चाळू, आपण तिघी मैत्रिणी फुगडी घालू. चाळणीने चाळू, आपण तिघी मैत्रिणी फुगडी घालू, फुगडी घालू. गोल फिरू, गोल गोल फिरू, फिरता फिरता सलाम करू, सलाम करू. मोरयाला नटून थटून नटून थटून मन खुश झालं इथले दागिने बघून, दागिने बघून आहे म्हणून ते सगळं होतं. तर पर्यावरणाचा मेळ राखण्यासाठी आपण झाडं लावली पाहिजे. तर आम्ही हा संदेश जेव्हा देतो ते ह्या लाया राजगिऱ्याच्या, या लाया बाजरीच्या, या लाया ज्वारीच्या, या लाया मक्याच्या. कोंबडा आला माझ्या दारी, सईबाईचा कोंबडा हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. सईबाईचा कोंबडा पळून गेला. झुंजत राहिले, झुंजत राहिले. उमा कशी मी नाचू, नाच ग कुमा, नाच ग कुमा, कशी मी नाचू, कशी मी नाचू, नाच ग कुमा, नाच ग कुमा, नाच ग कुमा, नाच ग कुमा, नाच ग. लय पाखरू सोनाली म्हणते माझं लेकरू, काटवाट कोणा तेलाचा घाणा, तेलाच्या घाण्यावर बसलाय पाखरू.
सोनाली म्हणते तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू. काटवट काना तेलाचा घाणा, तेलाच्या घाण्यावर
सुजाता म्हणते तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू.
तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू.
मांडली व्हरायटी नव्या दागिन्यांची, व्हरायटी नव्या दागिन्यांची, सोबत मजा लुटली संस्कारश्रीच्या खेळांची, संस्कारश्रीच्या खेळांची. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4, 1 2 3 3 4, 1 2 3 3 4.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा खेळाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला, गौर बसली नाया, शंकर आले भेटाया, शंकर आमचे मेहुणे, दोन दिवसांचे पाहुणे, एक आम्हाला मिळाला. पारंपरिक आम्ही घरोघरी करतो, म्हणजे गेल्या मंगळवारी तर आम्ही एका दिवसात 4 मंगळवारीचे खेळ केले, लिटरली सकाळी 10 ते रात्री 11:45. त्याची मजा वेगळी, पण तुम्हा सर्वांबरोबर इथं या शोरूम मध्ये करण्याची मजा वेगळी. We enjoy it. Thank you.
आपली कामं आपल्याच घरात असायची आणि मग हा सण श्रावण आला की श्रावणात महिलांना अगदी म्हणजे तरुण नवीन सुनांना आनंदाचा क्षण असायचा. हा मंगळागौरीचा सण म्हणजे त्या नववधूंच्या खूप आनंदाला, कारण सासू आणि नणंद आणि सासरे हे सगळे कसे साज करतात हे या गाण्यातून दाखवायचे. खरंच आज तनिष्कचे खूप खूप आभार, सर्व महिलांना एकत्र आणलं आणि त्यांचा आनंद द्विगुणित केला. आज या पुण्यातून हा ग्रुप आलेला आहे, संस्कार श्री या ग्रुपचं मी खूप खूप अभिनंदन करते. आज त्यांनी सर्व महिलांना खेळवलं. खरं तर महिलांना आज या
यंगस्टर्स आहेत तर ते आपल्या कामात एवढे बिझी झालेले आहेत की मुलांना ते ज्ञान पण देऊ शकत नाहीये की नेमकं सणाचं महत्व काय. तर सगळ्यात पहिले मी सगळ्या कस्टमरचं आणि संस्कार श्री जे ग्रुप आहे आपला त्यांचं मी सहर्ष स्वागत आणि त्यांचं अभिनंदन आणि thank you त्यांना म्हणतो स्पेसिफिकली की त्यांनी या खेळाच्या माध्यमातून आज पवित्र महिना आपला श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीचा खेळ त्यांनी इथे सगळ्यांसमोर प्रस्तुत केला.